Krishna नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढल्याने पुलावरील वाहतूक बंद करून ही वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून पश्चिम महाराष्ट्र व धरण परिसरात सतत पडत असलेल्या पावसाने कृष्णा नदीच्या पात्रात गेल्या 3-4 दिवसापासून पाणी वाढत होते. मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 7च्या सुमारास पुलावर पाणी येण्यास प्रारंभ झाला. सतत वाढणाऱ्या पातळीने बघता बघता पुलावर सर्वत्र पाणीच पाणी पसरले. त्यामुळे लागलीच कुडची पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक प्रीतम नाईक व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने बॅरिगेट्स लावून संपूर्ण वाहतूक बंद केली. कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी नदीच्या काठावर पोलिसांनी नियुक्ती करून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. कृष्णा नदीच्या पात्रात अचानक वाढ झाल्याने पोलिसांनी रस्ता बंद केला. त्यामुळे जमखंडी मार्गावरील येऊन मिरज पुणेकडे जाणाऱ्या वाहनधारकांना व कामासाठी जाणाऱ्या कामगारांची मोठी पंचायत यावेळी झाली. अनेक वाहनधारकांना परत जावे लागले. कागवाड कलाटकी या राज्य महामार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविण्यात आली आहे. जमखंडी बागलकोट बनहट्टी तेरदाळकडून पुणे सांगली मिरज जाणारी वाहने दरूर अथणी मार्गाने वळविण्यात आली आहेत, तर रायबागकडून येणारी वाहतूक अंकली मार्गाने वळविण्यात आली आहे. हा मार्ग बंद झाल्याने लोकांची गर्दी रेल्वे स्थानकावर रेल्वेने प्रवास करण्याकरता वाढत असून मिरज व सांगली या भागात अनेक लोक व्यापार, दवाखाना व कामाकरिता जातात. त्यांना रेल्वेचा प्रवास उपयुक्त असून कुडची रेल्वे स्थानकावर पॅसेंजर व काही जलद गाड्यांना थांबा आहे. अन्य काही जलद गाड्यांना थांबा देण्याची मागणी करण्यात येत आहे. कृष्णा नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढत असल्याने तालुका प्रशासनाने नदी काठावरील गावांना सतर्क राहण्याची विनंती करण्यात येत असल्याचे रायबागचे तहसीलदार सुरेश मुंजे यांनी सांगितले. मुंजे यांनी बोलताना तालुक्यातील नदीच्या काठावर येणाऱ्या सर्व गावात नोडल अधिकारी नेमण्यात आले असून त्यांच्याबरोबर व गावाचे तलाठी, पंचायतीचे कार्यदर्शी यांना गावातच राहण्याची सूचना देण्यात आल्या असून सर्वांनी गावात लोकांशी संपर्क साधावा, समस्या उद्भवली तर तालुका प्रशासनाशी संपर्क साधावा असे निर्देश देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले.